आहे तर कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहेत पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणे त्यांना पक्षाची गरज आहे ती पक्षाची गरज आहे नाकारण्याचा प्रश्नच नाही आहे कुठे महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाही आहे महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये एक थोडस आता चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्याबद्दल काही पर कोणाला सांगण्याची गरज नाही मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्डही आमच्याकडे दिल्लीहूनही सगळ्या गोष्टी होत असतात वरती दिल्लीवर बोर्ड चालू आहे एकनाथजी दादा जी, दादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरतीही बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतं पण मला असं वाटतं की आता आचर्स इथंही जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं आता मला दिवस सांगता येणार नाही कारण मी त्यामध्ये नाही आहे तिकीट नाकारलं तुम्हाला कोणी सांगितलं मला म्हणजे हेच कळते तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 सांगतात आता कसं आहे आता आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत जुने नेते सगळ्यातले ते आमच्याकडे पण असं नाही आहे प्रत्येकाची वेळ असते पार्लमेंटरी बोर्ड आहे आमच्याकडे त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपल्यातल्या वा एकटी भाजपाची जी जबाबदारी असती मध्य प्रदेश राजस्थानसारखी तर मग गुजरातसारखी तर मग विशेष नव्हता पण इथे तीन पक्ष तीन मित्र आमच्यासोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल